न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संत लोयोला सदन चर्च shrirampur येथे धर्मग्रामाचा आश्रयदाता संत इग्नाती लोयोलाकर यांचा सण मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरा करण्यात आलाय. तत्पूर्वी संत इग्नाती लोयोलाकर यांची नोवेना भक्ती मोठ्या भक्तिभावाने चर्चमध्ये साजरी करण्यात आली. संतांची नोवेना साजरी करताना पहिले पुष्प गुंफताना सोमवार दिनांक 28 जुलै 2025 रोजी रेव्हरंड फादर भाऊसाहेब संसारे, निरोप्या मासिकाचे संपादक यांना तो मान मिळाला. त्यांनी संत इग्नाती आणि धर्म परिषद या विषयावर आपले प्रवचन दिले. तर नोवेनाचे दुसरे पुष्प मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 रोजी Reverend Father Siju Varghese, Director, Social Centre, Ahilyanagar यांनी संत इग्नाती चिंतनशील कृती करणारा या विषयावर आपले प्रवचन केले. तर तिसरे पुष्प 30 जुलै 2025 रोजी टिळकनगर येथील चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर पीटर डिसुजा यांनी संत इग्नाती युवकांचा आदर्श या विषयावर आपले प्रवचन केले. तर सणाचा शेवटचा मिस्सा अर्पण करण्याचा मान संभाजीनगर धर्मप्रांताचे महागुरु स्वामी बिशप रेव्हरंड लॅन्सी पिंटो यांना मिळाला. या सर्व कार्यक्रमासाठी मुख्य याजक म्हणून संभाजीनगरचे महागुरु स्वामी रेव्हरंड लॅन्सी पिंटो यांनी पवित्र मिस्सा अर्पण केले. तसेच ज्ञानमाता विद्यालय संगमनेरचे Superior Reverend Father जो गायकवाड, रेव्हरंड फादर विनोद शेळके, लोयोला सदन चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर प्रकाश भालेराव, लोयोला दिव्यवाणीचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर अनिल चक्रनारायण, सेंट झेवियर स्कूलचे प्राचार्य रेव्हरंड फादर विक्रम शिंगारे, कनोसा हॉस्टेलच्या सुपिरियर सिस्टर रोजली, राफेल भवनच्या सुपिरियर सिस्टर रीटा, संतलूक हॉस्पिटलच्या सुपिरियर सिस्टर सरोज यांच्यासह अनेक धर्मगुरू आणि सिस्टर मोठ्या भक्तिभावाने पवित्र मिस्सामध्ये सहभागी झाले होते.
आजचं हे जीवन जगणं आणि या जगामध्ये जगणं खूप कठीण कठीण झालेलं आहे. प्रत्येक क्षणी आपल्याला कोणते ना कोणते तरी आव्हान येत असतात, चॅलेंजेस येत असतात. आपण ईशज्ञान, धर्मज्ञान घेतो, परंतु ते पालन करण्यासाठी आपल्याला थोडंसं कष्ट वाटत असतं. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपल्याला संतांची गरज भासते. जे संत या जगात आले, त्यांनी मार्गदर्शन दिलं, त्यांनी त्यांच्या जीवनाद्वारे स्पष्टीकरण दिलेलं आहे कसं आपण या जीवनामध्ये जगू शकतो. यिर्मयाला असं वाटतं तो संदेश का होता आणि त्याला नियुक्त केलं होतं परमेश्वराने, जा आणि तुम्ही माझा संदेश लोकांना द्या. आणि असं करत असताना यिर्मया स्वतः म्हणतो की माझी कुठेतरी फसवणूक झालेली आहे असं मला वाटते. कारण त्याला वाटत होतं की सगळं काय सोपं आहे, प्रचार करणे, संदेश देणे सोपं आहे, परंतु त्याच्या जीवनामध्ये खूप कष्ट आले, दुःख आले. आणि म्हणून यिर्मया स्वतः म्हणतो, माझी कुठेतरी फसवणूक झालेली आहे असं मला वाटत आहे परमेश्वरा. दुःख येतं त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की परमेश्वराने आपल्याला कुठेतरी सोडून दिलेलं आहे. असं वाटतं की मी एकटाच आहे या जगामध्ये.
मी एकटाच युद्ध करत आहे, माझ्या बरोबर कोणीच नाही, असं काही वेळेला आपल्याला भास होत असतं. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, घरी, ऑफिसमध्ये, चर्चमध्ये, लोकांमध्ये राहत असताना आपल्याला अशी जाणीव होते की परमेश्वर आहे कुठे? परमेश्वर असता तर हे अडथळे माझ्या जीवनामध्ये आले नसते. मी प्रभूचा सेवक आहे, मी त्याचं कार्य करत असतो, सातत्याने चर्चमध्ये येत असतो, भक्तिभावाने त्याची श्रद्धा मी ठेवत असतो आणि व्यक्त करत असतो, तरी सुद्धा माझ्या जीवनामध्ये एवढे दुःख का?
लोयोलाकर आपल्या धर्मग्रामाचा आश्रयदाता याच्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपलं परमभाग्य आहे की आपल्यामध्ये aaurangabad किंवा छत्रपती संभाजीनगर याचे महागुरु स्वामी राईट रेव्हरंड बर्नार्ड लॅन्सी पिंटो हे आपल्या समवेत हा सण साजरा करण्यासाठी आलेले आहेत. स्वामींचा जन्म 30 ऑगस्ट 1963 रोजी दिवा, ठाणे, महाराष्ट्रामध्ये झाला आहे. त्यांचे फिलॉसॉफी आणि थिओलॉजीचं शिक्षण हे संत पायस कॉलेज, मुंबई येथे झालेलं आहे आणि त्यांनी धर्मगुरूची दीक्षा 16 जानेवारी 1993 रोजी आर्चडायसिस ऑफ बॉम्बे येथे घेतलेली आहे. ते स्वतः विज्ञान शाखेचे पदवीधर आहेत. मुंबई विद्यापीठातून त्यांनी ही पदवी संपादन केलेली आहे. महागुरु स्वामी यांनी मुंबईमध्ये असताना सहाय्यक धर्मगुरू Saint Jude Church, Jerimeri, Resident Priest, Our Lady of Gloria Church, Byculla इथे त्यांनी 3 वर्ष प्रेषित कार्य केलेले आहे. त्यानंतर ते यंग ख्रिश्चन वर्कर्स मुंबई यांचे चॅपलिन 1996 ते 2007 पर्यंत होते. त्याचबरोबर असिस्टंट डायरेक्टर म्हणून त्यांनी Saint Joseph Cardinal Technical School, Dadar येथे सेवा दिलेली आहे.
या सर्व कार्यक्रमाचे नियोजन फादर हान्स स्टाफनर प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य, लोयला गायन मंडळ, shrirampur युवक मंडळ, shrirampur पॅरिस काउन्सिलचे सर्व सभासद, shrirampur पॅरिस काउन्सिल महिला मंडळ या सर्वांनी मिळून केले. या पवित्र मिसामध्ये shrirampurसह इतर धर्मग्रामाचे भाविक मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.